तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा जो आपला गोटा आहे हा साधारणतः सोळा बाय सत्तावीसच्या मापाचा आहे आणि यामध्ये आपले साधारणतः चार ते पाच जनावर बसतील या नियोजन आपला गोटा बांधला होता. पण आता सध्या आपली दोनच आहेत म्हशी आणि अशा प्रकारे आपल्या दोन म्हशी आहेत आणि दोन्ही म्हशींची दोन रेडका आहेत. आणि यामध्ये जो आपण गोटा बांधला आहे त्यासाठी आपण हे पन्हाळ केलेले आहे. आणि हे जनावरांचा जो मूत आहे, मूत शेण आणि जनावर धुतल्यानंतर ना जे पाणी असते वेस्टेज जाणार, त्यासाठी जी आपण पन्हाळ केल्या पाणी बाहेर काढण्यासाठी इथून या साईडला, त्या ठिकाणीच आपण बाहेर एक खड्डा केलाय आणि त्या खड्ड्यात आपण एक आपण एक बॅरेल ठेवलाय, ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बाहेर जाऊन खड्डा तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने आता आपण खड्डा केलाय या ठिकाणी, अशा पद्धतीनं खड्डा केलाय. आपला मुरुम मोर्चावरच आहे, दीड ते दोन फुटावर मुरुम असल्यामुळं आपल्याला जास्त उकरायला लागत नाही. साधारणतः आपण एक दोन फूट उकरले, दोन बाय दोनचा आपण गोल खड्डा केलाय. आणि आपला जो बॅरेल आहे ह्यो पन्नास लिटरचा बॅरेल आहे, फुटलेला आहे. हाच या साईडने कट मारून आपण ह्यो बॅरेल यामध्ये अशा प्रकारे ठेवून या साईडला इथे एखादी पन्हाळ बसवून पाणी त्यामध्ये मुताचं वेस्टेज पाणी, जनावरांचं मूत आणि शेण, ज्या टायमाला आपण जनावर धुतोय, गोठा धुतोय त्या टायमाला जे वेस्टेज पाणी जाते ते साठवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते साठवण्याचं कारण म्हणजे आपण पहिल्यापासूनच आपल्या मेथी कोथिंबीरसाठीला कोथिंबीरसाठी याचा वापर करतोय, पण आता आपण हत्तीघासासाठी याचा वापर करणार आहे. कारण हे जे वेस्टेज पाणी जात होतं इथून असं ह्या ठिकाणी, त्या ठिकाणी हा हत्तीघास आलेला आहे. आणि ह्या हत्तीघासाला फक्त जनावरा जनावर धुतल्यानंतर ना किंवा जनावरांचं मूत याचंच पाणी आहे. आणि जनावरांनी खाऊन झाल्यानंतर ना ज्या कांड्या आपण उरत्यात शिल्लक राहत्यात त्या टाकलेल्या होत्या आणि त्यापासून हत्तीघासाची उगवण झाल्या. आणि ह्याची क्वालिटी बघू शकताय तुम्ही, एक नंबरमध्ये क्वालिटी आहे. फक्त सेंद्रिय वापरल्यामुळं, फक्त जनावरांच्या मूत आणि शेणापासून त्याला खाद्य मिळाल्यापासून त्याची क्वालिटी एक नंबर आहे. आणि त्यासाठीच आपण आता हे नियोजन करवले हत्तीघासासाठी. आपण बऱ्यापैकी सगळ्याला वापरत होतो, पण असं आपण कधी वापरलं नाही. शेण आणि गोमूत्र, शेण आणि म्हशीचं मूत एकत्र साठवून मिक्स करून ते आपण वापरत होतो. असं या साईडला, असं मागच्या साईडला आपण त्याचा वापर केला नव्हता. आणि तुम्हाला आपला जो दुसरा जुना हत्तीघास आहे ते दाखवू शकतोय, दाखवतो तुम्हाला तो कशा पद्धतीने आहे आणि त्याच्यातला याच्यातला फरक तुम्हाला समोर डोळ्यासमोर दिसेल. तो अशा प्रकारे आपला हत्तीघास आहे. याला आपण शेण रासायनिकमध्ये युरिया वगैरे वापरतोय आणि तो अशा पद्धतीने आहे. फरक डोळ्यासमोर दिसतोय क्वालिटीमध्ये. त्यासाठी आता ह्या हत्तीघासाला आपण वापरणार आहे. ज्या टायमाला आपण पाट पाण्याने पाणी सोडतोय त्या टायमाला आपण ते बॅरलला चावी वगैरे करून पाटपाण्याद्वारे ते खत सोडणार आहे आपण, म्हशीचं शेण आणि गोमूत्र.
आणि त्यासाठीच आपण हे आता हे खड्डा करावले, त्यामध्ये हा बॅरेल ठेवून साईडला आपण एक या ठिकाणी शंभर ते दोनशे लिटरचा बॅरेल ठेवणार आहे. आणि ज्या टायमाला ती बॅरेल भरेल, बारडीच्या साहाय्याने किंवा मगाच्या साहाय्याने आपण त्यात ओतणार आहे आणि त्याचा वापर आपण संपूर्ण पिकासाठी करणार आहे. कमी खर्चात, अत्यल्प खर्च म्हणजे खर्चच नाही आपल्याला, ते आपलं वेस्टेज जाणारं पाणी आहे, त्यापासूनच आपल्याला आपल्या पिकांचं नियोजन व्यवस्थित करायचं आहे, त्यासाठी वापरणार आहे. आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. आणि सगळ्यात सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूर्ण शंभर टक्के तुम्ही सेंद्रिय करू शकत नाही आताच्या रोगराईच्या काळात, पण कमीत कमी प्रमाण रासायनिक खतांचं किंवा रासायनिक औषधांचा वापर करून आपल्याला आपली शेती करायची आहे आणि त्यासाठीच आपलं हे नियोजन आहे. त्यामध्ये आपण एक पन्नास ते साठ टक्के सुरुवातीच्या काळाला पन्नास पन्नास टक्क्याचा वापर करणार आहे आणि हळूहळू थोडं पुढे जाऊन आपण ते वा प्रमाण वाढवत जाणार आहे. साठ टक्के सेंद्रिय, परत चाळीस टक्के रासायनिक, परत सत्तर टक्के आणि थोड्या काळात आपण शंभर टक्के सेंद्रियवर उतरणार आहे. आणि त्या दृष्टिकोनानेच आपलं उत्पन्न घेण्याची तयारी चालू आहे आणि तयारी चालू आहे. धन्यवाद.